नवरा बायकोची भांडणं लागली होती. बायको म्हणली, तुम्हाला माझी कदर नाही, तुमचं घर दार शेतीबाडी आई बाप बहीण मला सगळं मी सांभाळते. बाया काय बोलतील भरोसा. आणि प्रत्येक बाई प्रत्येक भांडणात प्रत्येक नवऱ्याला प्रत्येक वेळा एक वाक्य म्हणते. गडी पटलं तर व्हाय म्हणा, बायकांचं भांडणातलं ठरलेलं वाक्य, मी हाय म्हणून टिकले. अय गडी, खरं आहे का नाही? काय म्हणती बायको? मी हाय म्हणून. दुसरी असती तर कसं पाठ आहे बघा, दुसरी असती तर कवाच गेली असती. लय खुश होऊ नको. ती मनातल्या मनात म्हणतोय, तू उलट मी दुसरी केली असती, तू काय जायना दुसरी काय आहे ना, काय लय प्रेम आहे का दादा. महाराज नवरा बायकोचं भांडण लागलं. बायको म्हणली, तुम्हाला माझी कदरच नाही, तुमचं सगळं मी सांभाळते, काय काय सांभाळू. नवरा म्हणलं, तुझ्या पाया पडतो, सगळं मी सांभाळतो, तू फक्त तुझं तोंड सांभाळ. तेवढं सांभाळलं तर जगाचं कल्याण होईल महाराज. बायाचं तोंड. नवरा बायको कधी पेट्रोल भराय गेले, बायकोला आत नेता का? तुम्ही काय ब्रह्मचारी आहेत काय? मग बोलत जा ना. बायकोला आत नेता का? कुठं सोडता? पंपाच्या. त्याचं कारण आहे, पंपावर लिहिलेलं असतं, येथे आग लावणाऱ्या गोष्टी सक्त मनाई आहे. कळलं त्यालाच कळलं. बाई बाई सारखी आग लावणारी जात दुसरी नाही महाराज. तुम्हाला सांगते पात्रीकर दादा, तुम्हाला काय पोस्टर बिस्टर लावायची गरज नव्हती, फक्त एका बाईला जाऊन सांगायचं आणि तिला शेवटला म्हणून यायचं. काय तिला फक्त म्हणायचं. कुणाला महाराज? ती अख्ख्या गावाला सांगते. आणि बायाची पद्धत सांगायची. बायांनो पटलं तर बघा बरं का, तुम्ही कसं सांगता. तुला म्हणून सांगते बरं का, दुसरीला सांगितलं नसतं. अगं अख्ख्या बदनापूरला सांगितलं, अजून कोणाला सांगायचं राहिलं. बाया ज्या घरात शांती आहे त्या घरात पैसा टिकतो. लोकाची निंदा केली ना, एका हत्येचं पाप लागतं दादा. म्हणून सांगते शांती ठेवा. वाणी रसवती यस्य यस्य श्रमवती क्रिया लक्ष्मी दानवती यस्य सफलम तस्य जीविता. म्हणून हे जरा नीट ठेवा. आई बाप तसे सास सासरे, लिकी तशा सुना. अय सुना, जरा नवऱ्याच्या आई बापाला सांभाळा. इथल्या तरुण बाया ज्या आपल्या नवऱ्याच्या आई बापाला सांभाळत नाही, पांडुरंगाची आण घेऊन सांगते, त्यांची अवलाद त्यांचा छळ केल्याशिवाय सोडणार नाही. नीतिमत्तेचं चक्र आहे दादा, फिरणार. म्हाताऱ्या लय खुश होऊ नका, तुम्ही बी लय आतल्या गाठीच्या.
म्हाताऱ्यांचा एकच दणका, माझ्या जमान्यात नव्हतं बाया. अगं खा की डंगरे सुखानं, तिच्या नशिबानं आलंय सुख तर भोगू दे. नाही महाराज, शांती ठेवा दादा, थोडं जपा ना जपा. म्हातारीला वाटतं माझ्या सुननं मला थाटात सांभाळावं, आणि त्याच म्हातारीला वाटतं माझ्या लेकीचं सासरं झटक्यानं मारावं, लगेच कोरोनात पॉझिटिव्ह निघावं, आहे की नाही? अगं जरा नीट वाग. तू नीट वागली तर घर आहे, नाही तर काही खरं नाही. The woman is an ideal manager. स्त्री कुटुंबाची व्यवस्थापक असते. बाई नीट, घर नीट. पायाला हात लावून सांगते, बाया शांती ठेवा. अनय पुरीनो, आपल्याला तीन गोष्टी आल्याशिवाय लग्न करायचं नाही बरं का बाया. उगा आपला उताडा लोकाच्या मुळावर सोडायचा नाही. तुम्हाला माहित आहे का जावयाचा लय लाडका असतो? त्याला माहित आहे, सासूला माहित असतं, सासऱ्याला. जी वादळ आपण सांभाळू शकलो नाही ती ह्या पाट्यानं सांभाळली. लाडच लाड महाराज जावयाचा. तुम्हाला सांगते पुरींनो, तीन गोष्टी. पहिलं संस्कृती. तुम्हाला मोठ्या माणसांची आदर करता आली पाहिजे, संस्कृतीची कदर करता आली पाहिजे. दुसरी गोष्ट शिक्षण. खेडेगावातल्या बायांना सांगते, पुरुषांना, कमीत कमी 12वी झाल्याशिवाय लग्न करायचं. तिला कळलं पाहिजे आपलं कोण आहे, परक कोण आहे, व्यवहार ज्ञान आलं पाहिजे. 12वी झाल्याशिवाय लग्न करायचं. तिसरी गोष्ट स्वयंपाक. पायाला हात लावून सांगते, लय आईचा लाड. ऋतुजा, तू इंजिनिअरिंग करती, तू पॉलिटेक्निकल करती, तू लॉ करती, तू मेडिकल करती, मी हाय ना खंबीर तुझी आई स्वयंपाक कराय. अगं डंगरे, लगीन झाल्यावर काय तूच जाणार रे का ती सोबत? चंद्रावर जरी गेली तरी पुरीला स्वयंपाक करावाच लागणार आहे. लय लाड. मला सांगा, लग्न झाल्यावर तिथं कोण असतं? आई असती का? कोण असतं बाया? कोण असत? जगदंबेचा दुसरा अवतारच असतोय. आणि ते काय गोडीत सांगतोय व्हय. सासू चिडती तवा हिला आई आठवती. मग ऋतुजा म्हणती, आई अंबाबाई मला कशी ग पावली.